नमस्कार, Maharashtra yojana cornerमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की राज्यातील पावसाचा जोर ओसरला असला तरी काही ठिकाणी ऊन सावल्यांचा खेळात श्रावण सरी कोसळत आहे. म्हणजेच की आता 31 जुलै 2025 म्हणजेच की रोजी विदर्भात विजांसह पावसांसह सरीची शक्यता असल्याच्या दक्षतेचा इशारा हवामान विभागाने दिलेला आहे. तसंच उर्वरित राज्यात ढगाळ आकाशासह तुरळक ठिकाणी हलक्या सरीची शक्यता आहे. तर बुधवारी म्हणजेच की बुधवारी सुद्धा आणि गुरुवारी शुक्रवारी सुद्धा 30 जुलै 31 जुलै 1 तारखेपर्यंत सकाळच्या 24 तासांमध्ये कोकण, घाटमाथा आणि मध्य महाराष्ट्र आणि विदर्भात काही ठिकाणी हलक्या ते जोरदार सरींची हजेरी लावलेली आहे. बुधवारी दिवसभर मात्र पावसाचा जोर ओसरला राहणार आहे. ढगाळ आकाशात पावसाची हजेरी यामुळे गेले काही दिवस कमाल तापमान पावसाचा सातत्याने 30 अंशांखाली सोलापूर राज्यातील उंचांकी 31.8 अंश सेल्सिअस तापमान नोंदणी झालेली आहे. जुलैच्या अखेरीस राज्यात पावसाने जोरदार हजेरी लावलेली असं आहे. म्हणजेच की 31 जुलै रोजी अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली जिल्ह्यात विजांसह पावसाळा सरीची शक्यता असल्याचा दक्षतेचा इशारा आहे. म्हणजेच की हवामान विभागाचा इशारा आहे. उर्वरित राज्यात ढगाळ हवामानासह हलक्या पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे व विदर्भामध्ये सुद्धा काही ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाची सरी म्हणजे शक्यता आहे व काही ठिकाणी विजांसह जोरदार पावसाची सुद्धा शक्यता वर्तवली जात आहे. धन्यवाद.